नमस्कार मित्रांनो, मी अंजली, AnjaliS Swayampakghar तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छोले मसाले. त्यासाठी लागणारे साहित्य: 8 तास मी छोले पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. मीठ चवीपुरतं, मिरची पावडर, टोमॅटो, कांदा, शहाजिरे, लसूण, धना पावडर, खडे मसाले आणि काजूच्या 3-4 पाकळ्या. ह्याची आपण आता ग्रेव्ही करून घेऊया मिक्सरच्या वाट्यातून. कांदा, टोमॅटो, लसूण, 3-4 काजूच्या पाकळ्या, मीठ, मिरची पावडर, धना पावडर आणि ह्यात पाणी थोडंसं घालून ह्याची ग्रेव्ही करून घेऊया. आपण ग्रेव्ही करून घेतलेले आहे बारीक. कुकर गरम झालाय, आपण 1 चमचा ह्यात तेल टाकूया. तमालपत्र, मोठी वेलची, स्टार फूल, दालचिनी, शहाजिरे आणि हा ग्रेव्ही मसाला. हा आपण तेलात चांगला भाजून घेऊया. तेलात मसाला भाजून चांगला झाला आहे. आपण ह्यात आता छोले टाकूया. छोले भाजून आता आपण पाणी ओतूया, अर्धा ग्लास पाणी.
कोथिंबीर टाकून झाकण लावून घेऊया. आपण झाकण लावून मीडियम गॅसवरती 6 शिट्ट्या करून घेणार आहोत. मीडियम गॅस करायचा आणि 6 शिट्ट्या करून घ्यायचे. आपण गॅस बंद केला आहे. छोले झालेत का आपण बघूया. छोले शिजले आहेत. आपली छोले मसाले रेसिपी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर,
सबस्क्राईब करा मम्मीच्या रेसिपीला.